खाज उठते मध्येच.
खाज येते आणि ठणठण. कुठल्या कानाला?
दोन्ही दोन्ही कान.
पुढे सरका. इकडचा बघू. हा कान. ठीक आहे, काळजी करू नका. पडदे वगैरे चांगले आहेत कानाचे. हां, गोळ्या देतो आणि कानातला एक ड्रॉप देतो आहे. कमी आहे. नमस्कार, मी डॉक्टर यशवंत देशमुख. मी चिपळूण येथे कान नाक घसा तज्ज्ञ म्हणून गेली बत्तीस वर्ष माझं प्रायव्हेट प्रॅक्टिस करतो आहे आणि त्याचबरोबर मी माझी रुग्णसेवा अपरांत हॉस्पिटल चिपळूण येथे गेली जवळजवळ एक पाच वर्ष देतो आहे. तर आता आम्ही अपरांत हॉस्पिटल येथे वारंवार साधारणतः वर्षातून एक दोन ते तीन वेळा गरीब रुग्णांसाठी मोफत कॅम्प्स वगैरे घेत असतो. काही वेळा मोफत शस्त्रक्रिया पण करतो आणि त्याचबरोबर कान नाक घशाचं वर्कशॉप किंवा बाकीच्या आणखी स्पेशलिस्टच्या त्यांच्या भेटी ह्या इथं आम्ही घडवून आणत असतो. आज आम्ही इथे कान नाक घशाचा एक कॅम्प आयोजित केलेला आहे आणि यामध्ये जवळजवळ एक पस्तीस पेशंट आम्ही तपासलेत आज. आणि या सगळ्या पेशंटमध्ये कानाचे, घशाचे वेगवेगळे आजार जे असतात ते आम्हाला आढळून आलेले आहेत. जनरली लहान मुलांमध्ये जे आजार आहेत ते आता मी पाहिले, त्याच्यामध्ये सगळ्यात कॉमन जो त्रास आहे लहान मुलामधला हा सिक्रेटरी ओटायटिस मीडिया, म्हणजे पडद्याच्या आतमध्ये कानात पाणी जमतं आणि लहान मुलांना ऐकायला कमी येतं. आता हे साधारणतः एक दोन ते आठ वर्षाच्या मुलांमध्ये जास्त त्रास असतो याचा. आणि गंमत अशी की ह्या मुलांना स्वतःला सांगता येत नाही आहे की आपल्याला ऐकायला कमी येतं. जे काय ऐकायला येतं हे त्यांना वाटतं की हे नॉर्मलच आहे. त्यांना स्वतःला कळ कळत नाही आहे की आपल्याला ऐकायला कमी येतं. त्यामुळं ह्या रुग्णांना जेव्हा आई वडील व्यवस्थित त्यांची काळजी घेत असतील, व्यवस्थित त्यांच्याकडे लक्ष देत असतील, तरच या मुलांचा आजार निदर्शनास येतात किंवा ते ऐकायला कमी येतं म्हणून जेव्हा डॉक्टरकडे, कान नाक घशाच्या डॉक्टरकडे आणतील तेव्हा समजतं की बाबा ह्या मुलाला ऐकायला प्रॉब्लेम आहे. तर हा लहान मुलामध्ये आढळणारा सर्वात कॉमन प्रॉब्लेम आहे आणि याची जर ट्रीटमेंट व्यवस्थित नाही केली तर मुलांच्या पुढच्या जडणघडणीवर याचा खूप वाईट परिणाम होण्याची शक्यता असते. शाळेची त्यांची प्रगती असते ती खुंटते. तसंच त्यांना आणखी कानाचे वेगळे प्रॉब्लेम येऊ शकतात, जेणेकरून कानातून कान वाहणं आणि पुढचे सगळे. आणि खरं तर हा जो आजार आहे सिक्रेटरी ओटायटिस मीडिया, हा पूर्णपणे बरा होण्यासारखा आहे. म्हणजे एक लहानशी शस्त्रक्रिया जर केली आणि कानाच्या आतमध्ये जे पाणी जमा झालं आहे ते काढून टाकलं तर मुलांना पूर्णपणे नॉर्मल ऐकायला येतं. आणि हे अतिशय महत्त्वाचं. ऐकायला जर आलं नाही तर मुलांच्या बोलण्यावर परिणाम होऊ शकतो, मुलांची बोलण्याची डेव्हलपमेंट होऊ शकत नाही. लहान मुलामध्ये आणखी एक सर्वसामान्यपणे आढळणारा आजार म्हणजे ॲडिनॉइड हायपरट्रॉफी. टॉन्सिल आपल्याला सगळ्याला माहितीच आहे, पण ॲडिनॉइडबद्दल फारशी माहिती नसते. ॲडिनॉइड ही टॉन्सिलसारखीच एक लिम्फॉइड टिश्यू असते आणि ती नाकाच्या मागची जी छिद्र आहे तिथं ती टॉन्सिलसारखी गाठ असते. पण ही जी गाठ आहे ही जर वाढली तर त्याचे खूप दुष्परिणाम होऊ शकतात. ती जर गाठ वाढली तर मुलांना नाकाने श्वास घ्यायला त्रास होतो, सर्दी वारंवार होते, त्यांचे हार्ड पॅलेट म्हणजे आपण टाळू म्हणतो तोंडातला टाळू, तिथं तो पुढं आल्यासारखा होतो, दात पुढे येतात, नाकात बोलणं राहतं. दुसरं म्हणजे ह्या ॲडेनॉइडच्या गाठीमुळं कानावर अतिशय परिणाम होत असतो, कारण कानापासून येणारी जी ट्यूब असते, युस्टेशियन ट्यूब, ही या ॲडेनॉइड ग्रंथीच्या बाजूला उघडत असते. ॲडेनॉइड ग्रंथी वाढलेली असेल तर ती नलिका बंद होते आणि त्याच्यामुळं कानाचे सगळे आजार तिथून सुरू होतात. आणि हे लगेच दिसणारे आजार नाही आहेत, ते इन्सिडियस म्हणजे हळूहळू हळू वाढणारे त्रास आहेत. पहिल्यांदा ॲडिनॉइड ग्रंथी वाढली की सर्दी वगैरे वारंवार होते, नंतर कानाचे त्रास व्हायला लागतात, नंतर कानातून कानाचे पडदे त्याच्यावर परिणाम झाला तर कान वाहणं सुरू होतं, ऐकायला येण्यावर परिणाम होतो. कधी कधी मग हे आणखी वाढलं तर हा त्रास जसा ॲडिनॉइडपासून सुरू होतो, कानाकडे जातो, तसाच तो मेंदूकडे जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ॲडिनॉइड ह्या ग्रंथीकडं लक्ष देणं अतिशय गरजेचं असतं आणि हे लहान मुलं मुलांमध्येच आढळणारे आजार आहेत. साधारणतः एक आठ वर्षानंतर ही ॲडिनॉइड ग्रंथी आपोआप कमी होते, पण ज्या मुलांमध्ये हा त्रास होत असतो त्यांना ऑपरेशनशिवाय पर्याय राहत नाही. आठ वर्ष होईपर्यंत वाट बघायची नसते, कारण तोपर्यंत जे काही व्हायचे दुष्परिणाम होऊन गेलेले असतात. ज्यांना त्रास नाही आहे त्यांना आपण काही करतच नाही आहे. ज्यांना त्रास नाही आहे ती ॲडिनॉइडची ग्रंथी असेल आणि तिचं फार वाढ झालेली नसेल, ती आपोआप ती आठ वर्षानंतर कमी होते. पण ज्या मुलांना त्या ग्रंथीपासून सगळे आजार निर्माण होतात त्यांना लवकरात लवकर ऑपरेशनची गरज असते. हे दोन आजार मी मुद्दाम सांगितलेत, कारण हे दोन आजार सर्वसामान्य डॉक्टरांना लगेच लक्षात येत नाही आणि ह्या दोन्ही आजारांचा दुष्परिणाम खूप वाईट असतात. तर ह्या दोन आजाराकडं आई वडिलांनी लक्ष द्यावं, वेळीच त्यांना कान नाक घसा तज्ज्ञांकडे न्यावं आणि वेळीच उपचार करून घ्यावे. यानंतर पुढचे असतात ते साधारणतः तर पुढच्या वयोगटातली मुलं साधारणतः आपण आता बघितलं दोन ते सात वर्षांच्या मुलांपर्यंत हे टॉन्सिल आणि ॲडिनॉइडचे त्रास आहेत. साधारणतः पाच ते बारा चौदा वर्षांच्या मुलापर्यंतमध्ये काम कॉमनली आढळणारे आजार म्हणजे टॉन्सिलचा त्रास. या मुलांमध्ये ॲडिनॉइडचं फारसं प्रमाण नसतं, पण टॉन्सिले टॉन्सिलायटिस, वारंवार टॉन्सिलचं इन्फेक्शन होणं हे अगदी कॉमन असतं. तर टॉन्सिल आणि अपेंडिक्स हे शरीरामधले आपण वेस्टिजियल म्हणजे काही काम नसलेले अवयव असं धरतो. साधारणतः टॉन्सिलचं शरीरामधलं काम वयाच्या पाचव्या वर्षीपर्यंत चाललेलं असतं. टॉन्सिलपासून काही पांढऱ्या रक्तपेशी ज्या रोगप्रतिकारक शक्तीसाठी आवश्यक असतात ह्या पाचव्या वर्षीपर्यंत टॉन्सिलपासून बनवल्या जातात. पाचव्या वर्षीनंतर टॉन्सिलचं हे काम थांबत असतं. त्यामुळं पाच वर्षानंतर शरीरामध्ये टॉन्सिलचा उपयोग काही नसतो, झाला तर त्रास होतो त्याच्यापासून. म्हणजे टॉन्सिलचं वारंवार इन्फेक्शन होणं हे त्रासदायक होऊ शकतं कधी कधी. शरीरामध्ये पाच वर्षानंतर त्याचं काही काम नसतं, त्यामुळं जर का वारंवार टॉन्सिलचा त्रास होत असेल तर त्याचं ऑपरेशन, टॉन्सिलचं ऑपरेशन करणं अगदी जरुरी असतं. तर जरुरी का असतं? तर मी दोनच तुम्हाला महत्त्वाचे जे टॉन्सिलपासून होणारे आजार आहेत त्याची थोडक्यात अगदी माहिती देतो. टॉन्सिलमध्ये जे रोगजंतू असतात हे बीटा हिमोलायटिक स्ट्रेप्टोकॉकाय म्हणून असतं आणि ह्या जंतूपासून दोन अतिशय गंभीर आजार उद्भवू शकतात. एक म्हणजे किडनीचं इन्फेक्शन, ॲक्यूट ग्लोमेरुलोनेफ्रायटिस. कधी कधी तुम्ही ऐकत असाल की एक एखाद्या पेशंटला दोन दिवस ताप येतो आणि त्याच्या दोन्ही किडन्या फेल होतात किंवा दोन्ही किडन्याचे इन्फेक्शन होतात. बहुतेक वेळा हे टॉन्सिलच्या आजारापासून झालेलं असतं. ॲक्यूट बीटा हिमोलायटिक स्ट्रेप्टोकोकाय ह्या जंतूमुळं ॲक्यूट ग्लोमेरुलोनेफ्रायटिस हा आजार होतो. तसंच आपल्या हृदयाच्या ज्या झडपा असतात, हार्ट वॉल म्हणतो आपण, ह्याच्यावर टॉन्सिलच्या ह्या रोगजंतूचा परिणाम होतो, त्यामुळं व्हॉल्व्ह्युलर हार्ट डिसिजेस पण उद्भवू शकतात. तर जर टॉन्सिलचा त्रास नसेल तर काही घाबरण्याची आवश्यकता नसते, काही करण्याचीही आवश्यकता नसते. पण जर टॉन्सिलचा त्रास होत असेल तर हे दोन गंभीर आजार टाळण्यासाठी टॉन्सिलचं ऑपरेशन करणं अगदी गरजेचं असतं. दुसरा ह्या मुलांमध्ये आढळणारा आवाज आजार म्हणजे कानातून पाणी येणं, ॲक्यूट ओटायटिस मीडिया. आणि हे वारंवार जर कानातून पाणी येत गेलं तर हाच आजार क्रॉनिक ओटायटिस मीडिया म्हणजे पडदे पडद्याचे इजार होणं किंवा आतल्या कानाचा आजार होणं हे असं होऊ शकतं. तर ह्यापैकी जर काही आजार आढळला, कानाचे आजार आढळत आहेत किंवा टॉन्सिलचा त्रास होत आहे तर लवकरात लवकर ट्रीटमेंट केलेली नक्कीच आपल्या शरीराच्या दृष्टीने बाकी सगळे आपले अवयव आहेत ते व्यवस्थित राहण्यासाठी अगदी गरजेचे असते. यानंतर काही काही आजार मोठ्या माणसांमध्ये असतात. ज्या लोकांना लहानपणी कानाचे वारंवार त्रास होतात त्यांना क्रॉनिक ओटायटिस मीडिया म्हणजे कानातून सतत पू येणे, ऐकायला कमी येणे, डोकं दुखणं हे सगळे त्रास असतात. त्याचबरोबर नाकाचे काही आजार असतात जेणेकरून नाक नाकाचे स सगळे प्रॉब्लेम असतात ते आपल्याला दिसायला लागतात. तर नाकाचे जे आजार आहेत त्यासाठी आम्ही आज ह्या पद्धतीचं काम घेतलेलं आहे. आणि नाकाची ट्रीटमेंट जी असते ती आपण अद्ययावतपणे आणि चांगल्या उपकरणाद्वारे अलीकडे करू शकतो, जी पूर्वी शक्य नसायची. तर नाकाचे जे आजार आहेत, सायनसचे आणि नाकाचे, यावर आम्ही जास्त लक्ष केंद्रित करतोय, कारण ह्याची रुग्णांना श्वास मोकळा करण्यासाठी अगदी गरजेचं असतं. आणि या पद्धतीच्या आजारामध्ये आपण खूप चांगले रिझल्ट्सही देऊ शकतो. अलीकडं तंत्रज्ञान पण बदललं आहे, इन्स्ट्रुमेंट्स बदलले आहेत, त्यामुळं खूप चांगली पद्धतीची ट्रीटमेंट करता येते. आणि हे सगळं आपल्या अपरांत हॉस्पिटलमध्ये वाजवी दरामध्ये आम्ही उपलब्ध पण करून देऊ शकतो. तर नाकाचे आजार काय काय असतात हे थोडक्यात मी तुम्हाला माहिती देतो आहे. नाकाचे आजार म्हणजे एक तर नाकाचं हाड वाढणे. नाकाचं हाड वाढल्यामुळं नाकाच्या बाजूला जे सायनसेस असतात त्यांचे त्रास होणं, आणि ह्या सायनसचा त्रास जर फार झाले तर एखाद्या वेळी नाकामध्ये गाठी वाढणं हे कॉमनली दिसणारे आजार आहेत. तर यापैकी नाकाचं हाड वाढणं हे जे आहे हेच कॉमनली कुठल्याही ठिकाणी कुठल्याही ठिकाणी आणि कुठलेही कान नाक घसा डॉक्टर ह्या ट्रीटमेंट करू शकतात. हे सा एक साधं ऑपरेशन आहे, नाकाच्या हाडाचं ऑपरेशन करणं म्हणजे ते काढून टाकले की श्वास मोकळा होतो. पण जर सायनसचे त्रास असतील तर मग मात्र फंक्शनल एंडोस्कोपिक सायनस सर्जरी या पद्धतीची शस्त्रक्रिया करावी लागते आणि त्याद्वारे सगळ्या सायनसेसमध्ये आपण पोचू शकतो, सायनसचे आजार पूर्णपणे काढू शकतो. आणि अगदी मागच्या म्हणजे मेंदूजवळचे सायनस जे स्फिनॉइड सायनस आहे तिथपर्यंत पण ते सगळं क्लिअरन्स करता येतो. बऱ्याचशा लोकांना हा आजार झाला आहे हे माहितीच नसतं, फक्त सर्दी होते सर्दी होते म्हणून ते ट्रीटमेंट घेत राहतात, वर्षानुवर्षे ट्रीटमेंट घेतात, पण त्यांचं इव्हॅल्युएशन एकदाही झालेलं नसतं, म्हणजे व्यवस्थित त्यांचं निदान योग्य झालेलं नसतं. तर हे निदान करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची तपासणी म्हणजे C T scan. C T scan केल्यानंतर सायनसची ही कंडिशन आपल्याला अगदी व्यवस्थित समजू शकते. किती लहान सायनसचा आजार असला तरी तो कळू शकतो. आणि हे सी टी स्कॅनची तपासणी अपरांत हॉस्पिटलमध्ये आम्ही करतोय. जरूर लागली तर फंक्शनल एंडोस्कोपिक सायनस सर्जरी अगदी वाजवी दरामध्ये आम्ही इथं सगळ्या सायन सायनसच्या सर्जरीज करतोय आणि ह्याचा खूप रुग्णांना फायदा झाला आहे. मग साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये आम्ही जवळजवळ दहा रुग्णांवर अशा शस्त्रक्रिया केलेल्या आहेत आणि सगळे रुग्ण अगदी रोगमुक्त झालेले आहेत.
अपरांत हॉस्पिटलमध्ये आज जो कॅम्प लावण्यात आलेला आहे, आपण आत्ताच अ, डॉक्टरांकडे तपासणी करून आलेला आहात, आपलं काय मत आहे?
अ, अ, मी संतोष बांधाणे, मी गुहागरहून आलो आहे कॅम्पसाठी.
हो.
संतोष बांधाणे, गुहागरहून या कॅम्पसाठी आलो आहे. माझे साधारण वर्षभर कान दुखत होते आणि मागील काही वर्षापासून, म्हणजे सात आठ वर्षापासून मला ऐकायला कमी येत होतं. डॉक्टर देशमुख यांनी शृंगारतळी गुहागर या ठिकाणी जो कॅम्प घेतला त्या ठिकाणी साधारण लक्षणांवरून सांगितलं की हा सायनसचा त्रास आहे. तर यावर मोठ्या डॉक्टरांची तपासणी करून आपल्याला घ्यावी लागेल. मी सर्वात आधी घाबरलो होतो की ऐकायला कमी येणं म्हणजे काय कुठेतरी वेगळा विषय आहे, पण या ठिकाणी भीती वाटण्यासारखं असं काय कारण नाही आहे. म्हणजे सायनसची तपासणी करून आपल्याला त्याच्यावर उपचार घेता येतात असं समजलेलं आहे. तर मला बरं वाटलं आहे एकंदरीत आणि कॅम्पमध्ये चांगली माहिती दिली जाते आजारपणासंदर्भात.
नाव.
एक नाकावर
बाहेर येत नाही आतमध्ये.
सर्दी आहे.
हां, डोकं खूप दुखतं.
बरं बरं. कुठल्या बाजूला डोकं दुखतं म्हणतात त्या?
डोकं कुठं दुखतं? डोकं डोकं कुठं दुखतं?
बरं. ऐकायला म्हणजे जन्मापासून कमी आहे का नंतर कमी झालं?
नाही नाही, आत्ता हल्ली आली.
बरं. डोकं कुठं दुखतं?
डोकं हे आहे, हे पूर्ण हे.
बरं. नाक ब्लॉक वाटतं का?
हम्म.
नाक ब्लॉक वाटतं का?
नाकात नाकात काय वाटतं काय?
हम्म, चोंदतं सर.
कुठल्या बाजूला?
हे दोन्ही पण. आणि सर, ह्या गोळ्या दिल्या ना सर, त्या गोळ्या खाल्ल्याच्या नंतर अंगाला जसं सूज आली. ते गोळ्या मी बंद केल्या.
खाली बघा. आ करा, आ करा, जीभ बाहेर काढा, कान दाखवा. ऐकायला येण्याच्या तपासणी केल्याशिवाय काय कळायचं नाही, पहिली गोष्ट. आणि सायनसचा जो त्रास आहे त्याचं एक सी टी स्कॅनचं स्क्रीनिंग करून घेऊ. हां, ते इथं बघितलं.
तिला पाठी कमरात दुखतं, ह्या इथून नाकापासून दुखतं.
कधीपासून दुखतंय हे?
तर त्याला झाले वर्षे दोन वर्षे झाले.
ठीक आहे. काय समोर का? श्वास घ्यायला काही त्रास होतो का? समोरच. हां, श्वास घ्यायला काही त्रास होतोय का?
नाही. नाही.
सर्दी होते का?
सर्दी होते मला, पण जास्त नाही.
आहे. पुढे खाली बघा, पूर्ण खाली करा. आ करा बघू. कान दाखवा. कान दाखवा. इकडे जर त्रास आहे ना, तर एक सायनसचं स्क्रीनिंग करून घ्यायला लागेल आपल्याला, सी टी स्कॅनचं. हां, ते करून घेऊ आपण. हां, काय आहे ते बघू. ठीक.
खूप डोकं दुखतं यांचं.
हां, हो, त्या त्यासाठीच.
कधी कधी डोकं दुखायला लागलं ना. हम्म.
घुमतोय आवाज, त्याच्यामुळे कमी येतो ऐकायला आणि वेळेला ऐकावं लागतं असं व्यक्ती काय बोलतोय काय नाही या संदर्भात.
हं? तुम्हाला डायबिटीज, ब्लड प्रेशर काय आहे का?
नाही, दोन्ही नाही आहेत. फक्त एक अटॅक नॉर्मल येऊन गेलेला आहे.
बरं. कान बघू, पुढे या.
हा, येतो पुढे.
इकडनं बघू.
क्लिअर आहे का?
वा करा. करा मला. आवाज येतो ना?
हो,
इकडनं येतो. हं?
येतोय पण कमी प्रमाणात येतोय.
कमी आहे. बरं, हे बघा, आता तुमचं कान ऐकायला येणे जे कमी झालं आहे, वयानुसार कमी झालेलं आहे. ठीक आहे. तर आता ऐकायला येण्याची एक तपासणी करून घेऊ, ऑडिओमेट्री. त्याच्यात आपल्याला समजेल की किती टक्के कमी झालं आहे.
मागे मी दोन वर्षापूर्वी पण आलो होतो, इथे नव्हतो, आपलं देसाई प्लाझाच्या इथे आहे ना, आपणच होतात काय?
बरोबर. हां हां.
हां, त्यांच्या तिथे आलो होतो. पण काय ते खर्चाचा ताळमेळ बसत नाही हो. दोन वर्षापूर्वीचं पण आहे.
हो, नाही, तुम्हाला मशीन लावण्याशिवाय पर्याय नाही. हां, मशीन लावण्याशिवाय पर्याय नाही. गोळ्याने काय होणार नाही. औषधं घेऊ नका. हं? ठीक आहे. कारण खूप कमी झालं. आता जवळजवळ तुम्हाला दोन्ही कानांनी कमी आहे.
हं.
साधारणतः एक दोन्ही बाजूला जवळजवळ पन्नास पंचावन्न टक्के कमी झालेलं आहे. हं? आणि याला मग दुसरा काही पर्याय नाही.
मशीनशिवाय पर्याय नाही. मग का एकाच कानासाठी की फक्त दोन्ही कानासाठी, कसं काय?
नाही, कसं आहे माहिती आहे का, दोन्ही कानाला लावलेलं नेहमीच चांगलं असतं काय.
हं.
पण समजा आता काय तो खर्च आपल्याला जास्त वाटतोय, दोन्ही कानाला परवडत नाही घ्यायला, मग एका कानाला लावायचं तात्पुरतं. हं?
ह्या कानात आवाज जास्त घुमतोय, जसा वारा कसा घोंघावल्यासारखा होतो त्या पद्धतीने तो जास्त का कानात आवाज.
हं. हो, आहे काय तुम्ही घ्याल तसे असतं. मशीन काय जरा कमीत कमी खिशात ठेवण्याचं मशीन असतं ना वायरचं, ते साधारणतः एक साडेचार पाच हजारापर्यंत मिळतं वायरचं.
कमीत कमी किती आहे? हां, खिशात ठेवायचं. आणि जे आता का काय ऐकायला की कमी येतं त्यांना आपण जे कानाला जे लावतो.
मागच्या बाजूला ते साधारणतः एक सतरा ते वीस हजारापर्यंत असतं.
हां.
हं? हा करा. झोपा. कान बघूया. इकडनं दाखवा. बरं, कान वरून चांगला आहे तुमचा. तर ऐकायला येण्याची तपासणी जी असते ती करून घेऊ, ऑडिओमेट्री. डोकं दुखतं का वारंवार?
असे बारीक बारीक असं वाटतं. सध्या एक ब्लॅक स्पॉट आहेत ना मध्ये, ते दिवस मला भरपूर आहेत, म्हणजे थोडं फ्री नव्हतं मध्ये.
ठीक आहे. बघा, आता तुमचा जो त्रास आहे ना, एक तर सायनस आहे आणि नाकाचा हाड डाव्या बाजूला वाढला आहे बरं.
लेफ्ट साईडला. तर आता बरेच दिवस जर हे सगळं होत असेल, नाकापुरता एक सी टी स्कॅन करून घ्यायचा, सायनस आणि नाकापुरता. ठीक आहे. मग नेमकं काय त्रास आहे ते समजेल आणि त्याच्यानुसार काय बघता येईल. हां, पण आता शिंका कितपत येतात तुम्हाला?
शिंका सर्दी वगैरे आली तरच शिंका येतात, असं अशी नाही
इतर वेळी नाही आहे. किती येतात एकदा सुरू झाले की?
नाही जास्त, नॉर्मल येते हो.
जास्त नाही आहे.
पण सर्दी तुमचा ना आता मला सध्या तरी अशी इथून डोक्यात वाहतच असते अशी.
हां,
म्हणजे हाड वाढलं आहे सर डाव्या
हो, डाव्या बाजूला वाढलं आहे आणि सायनसचा पण त्रास आहे. हां,
ट्रीटमेंट कुठे आपल्या इथे होते काय?
होईल ना, सगळं होईल.
लावतो
हां,
लावायचं. दाखवलं बघ काय.
ठीक आहे. पण सतत काहीतरी अनइझी वाटायला लागतं सतत सर्दी राहिली तर.
हो, मला असं फ्रेश वाटत नाही, म्हणजे असं मला चेहऱ्यावर मला वाटत नाही किंवा मलाच वाटत नाही फ्रेश.
हं? हां, तेच मला. हं, नाही, मला तेच म्हणायचं की थोडंसं काहीतरी त्रास होतो असं वाटायला लागतं. बरोबर. पुढे पुढे.
काहीच नाही करत आहे.
हात खाली करा.
लावतो.
हात खाली करा. हात करा.
चप्पल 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 चप्पल
कान दाखवतो, कान दाखव. कान दाखवायचा फक्त, काय नाही करत.
ते काय नाही ना,
काय
लाल झालं,
काय नाही करत.
बारीक खडा आहे ना.
ड्रॉप देतो.
हां,
ड्रॉप घाला, काढायचा प्रयत्न करू नका.
चालेल, पडेल तो आता.
हं? हो, तुम्ही काय करू नका.
चालेल.
चक्कर येते आणि खाशी आहे दोन्ही बाजूने.
चक्कर येते आणि हं.
शिंक आणि सर्दीही खूप आहे आणि घसा असा खवखवते.
बरं.
शीक सुटले तर कंटिन्यू शीक सुटतच असते.
मान वर करा. तो हात दम लागतोय का?
हा, दमला.
श्वासाला काय त्रास होतो कुठल्या बाजूला, नाकाला?
एक दुसरं नाक आहे ना, चोंदते असे.
हं. शिंका आल्यावरच का सतत चोंदलेलं असतं?
नाही, शिका आल्यावर एक एक
दम
दम भरतो आहे का?
नाकाने सर्दी साफ येते आणि दम भरते बाकी.
हं. दम लागतो, तेच विचार.
हां,
तिला ॲलर्जीचा त्रास आहे. हां,
कोणता?
ॲलर्जीचं.
एक नाकातला स्प्रे देतोय.
आणि खाशी पण आहे.
हो, नाकातला एक स्प्रे देतो,
कोणती ॲलर्जी आहे?
ते हुडकून काढायला लागेल. त्याच्या तपासण्या वेगळ्या असतात. हां, कसली ॲलर्जी आहे हुडकून काढायचं, तपासण्या पूर्णपणे वेगळ्या असतात. हां.